नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जमीन आपल्या सर्वांसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे, पण याच जमिनीच्या मोजणीसाठी जेव्हा सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागतात तेव्हा येतो खरा कंटाळा. मित्रांनो, जमिनीचे वाद असो, हद्द निश्चिती असो किंवा खरेदी विक्रीचा मोठा व्यवहार, मोजणी ही आवश्यकच असते. पण या प्रक्रियेला आतापर्यंत महिने नाही तर वर्षानुवर्षे लागायची, कामे अडायची. पण आता मित्रांनो, सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. जी प्रक्रिया महिनोन महिने चालायची ती आता फक्त तीस दिवसाच्या आत पूर्ण होणार आहे. मित्रांनो, या क्रांतिकारी निर्णयामुळे तुमची कामे कशी वेगाने होणार आहेत, या मोजणी प्रक्रियेचा लाभ हा कसा घ्यायचा याबाबत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, याबाबत सरकारने अधिकृत अशी अधिसूचना म्हणजेच नोटिफिकेशन हे काढलेलं आहे. मित्रांनो, कमी वेळेत म्हणजे तीस दिवसात काम पूर्ण करण्यासाठी साहजिकच मनुष्यबळ हे जास्त लागणार आहे. म्हणूनच मित्रांनो, सरकारने एक मोठा आणि महत्त्वाचा बदल केलेला असून खाजगी परवानाधारक भूमापकांची म्हणजेच प्रायव्हेट लायसन्स सर्वेअरची नियुक्ती ही करण्यात येणार आहे. मित्रांनो, हे भूमापक उच्च तांत्रिक पात्रता धारक असलेले असतील. तसेच या खाजगी भूमापकांमार्फत आता जमिनीच्या मोजणीची प्रक्रिया राबवली ही जाणार आहे. मित्रांनो, यामुळे सरकारी कामाचा ताण कमी होईल आणि कमी कालावधीत मोजणी प्रक्रिया ही पार पडेल. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा भाग, ही नवीन मोजणी प्रक्रिया नेमकी कशी असणार? तर मित्रांनो, पाहूयात याबाबत आता या ठिकाणी स्टेप बाय स्टेप माहिती. तर मित्रांनो, सर्वप्रथम पहिली स्टेप जी असणार आहे ती आहे ऑनलाईन अर्ज आणि शुल्क भरण्यासंदर्भातली. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना मोजणी करायची आहे त्यांनी bhumi abhilekh कार्यालयाकडे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. सोबतच मोजणी शुल्क सुद्धा भरायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी पायरी म्हणजे स्टेप दोन या ठिकाणी आहे खाजगी भूमापकांना निर्देश. म्हणजे काय, तर तुमचा अर्ज bhumi abhilekh कार्यालयाला मिळाल्यानंतर bhumi abhilekh कार्यालय त्याच्या अखत्यारीतील जे नियुक्त खाजगी भूमापक आहे त्यांना मोजणी करण्याचे निर्देश देतील. त्यानंतर मित्रांनो, पुढची स्टेप असणार आहे प्रत्यक्ष मोजणी. मित्रांनो, खाजगी भूमापक bhumi abhilekh कार्यालयाच्या कार्यपद्धतीनुसार आणि अनुदेशाप्रमाणे तुमच्या जमिनीची अचूक मोजणी करेल. त्यानंतर मित्रांनो, पुढची स्टेप असणार आहे कागदपत्रे सादर करणे. तर मित्रांनो, मोजणी पूर्ण झाल्यावर नकाशा आणि इतर सर्व आवश्यक कागदपत्रे खाजगी भूमापक हे संबंधित कार्यालयाकडे म्हणजे bhumi abhilekh कार्यालयाकडे सादर करतील. त्यानंतर मित्रांनो, तपासणी आणि प्रमाणीकरण. मित्रांनो, ही शेवटची स्टेप असणार आहे.
आणि हीच सर्वात महत्त्वाची पायरी आहे. मित्रांनो, तालुका निरीक्षक bhumi abhilekh किंवा उपअधीक्षक bhumi abhilekh किंवा नगर भूमापन अधिकारी या तज्ज्ञांकडून या मोजणीची सखोल अशी तपासणी होईल. तपासणी योग्य आढळल्यास प्रमाणीकरण म्हणजे सर्टिफिकेशन या ठिकाणी करून मिळेल आणि अशा प्रकारे ही संपूर्ण प्रक्रिया फक्त तीस दिवसात पूर्ण होईल. तर मित्रांनो, या योजनेमुळे एक मोठा बदल आणखी या ठिकाणी झाला आहे आणि तो सर्वांनी लक्षात घ्यावा. आता खरेदी विक्री म्हणजेच तुमची खरेदी खत नोंदणी असेल किंवा रजिस्ट्री करण्याची प्रक्रिया असेल, म्हणजे आपण खरेदी खत नोंदणीलाच इंग्रजीत रजिस्ट्री असं म्हणतो. तर मित्रांनो, ही करण्यापूर्वी जमिनीची मोजणी करून घेणे या ठिकाणी आता बंधनकारक करण्यात येत आहे. म्हणजेच काय, तर आधी मोजणी करायची आणि मगच खरेदी खत म्हणजे नोंदणी, त्यालाच आपण रजिस्ट्री म्हणतो, ती करता येणार आहे. मित्रांनो, खरेदी खत नोंदणीवेळी मोजणी केल्याची कागदपत्रे सादर करणे या ठिकाणी आता अनिवार्य असेल तरच रजिस्ट्री म्हणजेच दस्त नोंदणी ही होईल. इतकंच नाही तर फेरफार म्हणजेच म्युटेशन या प्रक्रियेसाठी सुद्धा या ठिकाणी आता मोजणीची कागदपत्रे ही आवश्यक असतील. यामुळे मित्रांनो आता व्यवहारामध्ये पारदर्शकता या ठिकाणी वाढणार आहे आणि भविष्यातील वाद सुद्धा या ठिकाणी टाळता येतील. तर मित्रांनो, तीस दिवसात जमीन मोजणी हा शेतकऱ्यांसाठी आणि सामान्य नागरिकांसाठी एक खूप मोठा दिलासा आहे. कमी वेळ, अचूकता आणि पारदर्शकता या निर्णयामुळे जमिनी संबंधीची कामे नक्कीच या ठिकाणी आता सुलभ होणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि राज्यातील प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या नवीन आणि वेगवान योजनेचा नक्की लाभ हा घेता येईल. तर चला मित्रांनो, लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.